भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्यावर एक चिमटा काढलाय. पण हा साधा सुद्धा चिमटा नाहीये, तर 2026च्या निवडणुकीच्या भवितव्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा राजकीय हल्ला आहे. पडळकर नेमकं काय म्हणाले? 10 आमदारांची राष्ट्रवादी म्हणत त्यांनी पवारांच्या राजकीय ताकदीवर बोट ठेवलंय. 2026 मध्ये शरद पवार कसे निवडून येणार हा प्रश्न त्यांनी का विचारला आणि या प्रश्नामुळे राजकारणात आता काय पडसाद उमटणार? चला पडळकर विरुद्ध पवार या नव्या राजकीय संघर्षाला सुरुवात करूया. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Gopichand Padalkar भाजपमधील एक असे नेते जे वारंवार शरद पवार आणि त्यांच्या राजकारणावर थेट आणि आक्रमक टीका करताना दिसतात. त्यांनी केलेली टीका नेहमीच राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरते. यावेळी पडळकरांनी एका कार्यक्रमात बोलताना थेट 2026च्या विधानसभा निवडणुकीचा उल्लेख केला. पडळकर म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसकडे आता केवळ 10 आमदार उरलेत. अशा परिस्थितीत शरद पवार 2026 मध्ये कसे निवडून येणार? महाराष्ट्रातील जनता आता पवारांचे राजकारण स्वीकारणार नाही. हे विधान करताना पडळकरांनी सध्याच्या राष्ट्रवादीतील फुटीकडे आणि त्यानंतर शरद पवार यांच्यासोबत असलेल्या आमदारांच्या संख्येवर बोट ठेवलं. तुम्हाला आठवत असेल, अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या आमदारांचा मोठा गट फोडून महायुती सरकारमध्ये प्रवेश केला. त्यानंतर खरी राष्ट्रवादी कोणाची यावर कायदेशीर आणि राजकीय लढाई सुरू झाली. निवडणूक आयोगाने शरदचंद्र पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव दिले असले तरी विधानसभेत आमदारांचे संख्याबळ अजित पवार गटाकडे अधिक आहेत. याच संख्याबळाचा आधार घेत पडळकरांनी पवारांवर हा जोरदार शाब्दिक हल्ला केलाय. पडळकरांनी 10 आमदारांची राष्ट्रवादी असा उल्लेख केला. यामागे मोठे राजकीय गणित आहे. सध्याच्या विधानसभेत शरद पवारांसोबत असलेल्या आमदारांची संख्या अत्यंत कमी आहे. पक्षाचे मोठे नेते, आमदार आणि पदाधिकारी अजित पवार यांच्यासोबत गेल्याने शरद पवार गटासमोर मोठे आव्हान उभे राहिले. पडळकर हेच आव्हान पवारांना देत आहेत. त्यांचा मुद्दा असा आहे की आज ज्यांच्याकडे संख्याबळ नाही ते नेते 2026च्या निवडणुकीत जनमत कसे मिळवणार? पहिला मुद्दा, संघटनात्मक ताकद. आमदारांच्या जाण्यामुळे तालुका आणि जिल्हा स्तरावरील संघटनात्मक ताकद कमी झाली आहे का? दुसरा मुद्दा, सहानुभूती की वास्तव. लोकांना शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती आहे यात शंका नाही, पण ही सहानुभूती मतांमध्ये परावर्तित होईल का? तिसरा मुद्दा, महायुतीचे आव्हान. महायुती सरकारमधील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्र लढल्यास शरद पवार गटाला एकट्याने मोठा संघर्ष करावा लागणार आहे.
पडळकरांच्या टीकेला अजित पवार यांचे समर्थक आणि भाजपच्या रणनीतीचा भाग म्हणूनही पाहिले जात आहे. 2026च्या निवडणुकीपूर्वी विरोधकांच्या मनोधैर्यावर आघात करण्याची ही रणनीती आहे का? आता पाहूया ज्यांच्यावर ही टीका होते त्या शरद पवार यांच्याबद्दल. राजकारणातील ते एक अत्यंत अनुभवी आणि अजातशत्रू नेते आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी अनेक चढउतार पाहिलेत. राजकीय टीका होत असताना पवारांचे समर्थक आणि नेते या टीकेला कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यांचे म्हणणे आहे की संख्याबळ आज कमी असले तरी जनता आमच्या सोबत आहे. 2019 मध्ये लोकांनी भाजपला नाकारले होते आणि अजित पवारांचा निर्णय जनतेला रुचलेला नाही. पडळकरांचे विधान हे राजकीय असले तरी शरद पवारांची लढण्याची क्षमता दुर्लक्ष करून चालणार नाही. ते प्रत्येक आव्हानाला राजकीय संधी म्हणून पाहतात आणि पुनर्संघटन करण्यात त्यांचा हातखंडा आहे. गोपीचंद पडळकरांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण अधिक तापलंय. आता यावर प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी शरद पवार गटावर आली आहे. नेते पडळकरांच्या टीकेला काय उत्तर देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. विशेषतः महाराष्ट्रातील युवा पिढी या राजकीय संघर्षाकडे मोठ्या उत्सुकतेने पाहतायत. पडळकरांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर केवळ निवडणुकीचे निकाल देऊ शकतात. 2026 पर्यंत शरद पवार यांच्या गटाला जनतेचा पाठिंबा किती मिळतो आणि सर्वात महत्त्वाचे, शरद पवार संघर्ष करून पुन्हा एकदा आपली राजकीय ताकद सिद्ध करतात की पडळकरांचा चिमटा सत्य ठरतो? तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी 2026च्या निवडणुकीच्या निमित्ताने शरद पवारांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभा केलाय. 10 आमदारांची राष्ट्रवादी म्हणत त्यांनी संख्याबळाच्या राजकारणावर जोर दिलाय. हा संघर्ष केवळ दोन नेत्यांमधील टीका टिप्पणी नाहीये, तर महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकीय वाटचालीची ही नांदी आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील हा संघर्ष 2026च्या निवडणुका कशा प्रकारे गाजवतो हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, गोपीचंद पडळकर यांचे विधान योग्य आहे का? शरद पवार 2026 मध्ये मोठी राजकीय शक्ती म्हणून उभे राहतील का? आपले मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.